ओम ओमराजेचं ही बोलणं असं चुकीचं आहे.
त्यांचं म्हणणं आहे की टॉमी पाना फॅक्टरवरती मी निवडून आलो.
थोड्याफार प्रमाणात राजकारणाच्या गोष्टीनं बघितलं तर दिशाभूल होत आहे.
असं तुम्ही कुठलं काम केलं की ज्या ज्या कामामुळे लोकांनी तुम्हाला निवडून द्यावं? फक्त jarange factor चालला म्हणून तुम्ही तीन लाख तीस हजारांनी निवडून आलात.
यानंतरची खासदार साहेबांची ही भूमिका हे मराठाला समाजाला न पटणारी आहे.
ज्यावेळेस त्यांना ते तीन लाख तीस हजार मतदान पडलं तर थोडं त्यांना माझ्या मते गर्व आला असावा असं किंवा घमेंड आली असावी.
हे फक्त आणि फक्त मनोजदादा jarange factor आणि मराठा समाजाचे आक्रोश यामुळं त्यांनी त्या मतांना निवडून आलेत. हा याचा विसर पडलेला दिसतोय खासदार साहेबांना.
पण आता जेव्हा इलेक्शन झाले, निवडून आले, तेव्हा त्यांचं ही दुटप्पी भूमिका ही समाजाला परवडणारी नाही.
निवडणुकीपुरता jarange factor नव्हताच, आणि जर तसं वाटत असेल तर पुढे विधानसभा आहे, त्यामध्ये पाहू काय होते काय नाही.
माझं स्पष्ट म्हणणं आहे, आता मनोजदादांची मागणी जी काय आहे ते आपण गेले सहा महिने नाही, गेले दहा महिने आपण ऐकत आहोत. मनोजदादांची मागणी कशातून आहे, कशातून आरक्षण हवं आहे. पण omraje nimbalkar मराठ्यांच्या जीवावर जर निवडून येऊन सुद्धा मनोजदादांच्या मागणीच्या व्यतिरिक्त जर दुसरी मागणी करत असतील तर त्या मागणीला नक्कीच आम्ही निषेध करतो. कारण मराठ्यांना आरक्षण पन्नास टक्केच्या आतलं मागतोय आम्ही ओबीसीमधून, आणि हे म्हणतात की दहा टक्के वाढवून घ्यावं केंद्राकडून आणि त्यामध्ये मराठ्यांना आरक्षण द्यावं, तर त्या गोष्टीला आम्हा आमचा विरोध आहे आणि नक्कीच आम्ही त्या गोष्टीबाबत ओमराजे निंबाळकरांचा निषेध करतो. आता खासदार जाणून बुजून बोलतायत का माहिती घेऊन बोलतायत हे मला माहीत नाही, पण नक्कीच त्यांना जर ह्या गोष्टीबद्दल जर मनोजदादांच्या मागणीच्या आधारे जर त्यांना मागणी करायची असेल तर त्यांनी करावी, अन्यथा त्यांनी गप्प राहावं. हे मनोजदादांनी त्यांच्यावर काल संताप व्यक्त करून त्यांची भावना व्यक्त केली आहे की मराठ्यांचा आधार घेऊन राजकारण करणं. आणि अजून एक मला विषय सांगायचा आहे की मनोजदादांच्या फॅक्टरवरती, maratha फॅक्टरवरती एवढे मतं तुम्ही निवडून येता, लोकांनी तुम्हाला भरभरून प्रेम दिलं, तरी तुम्ही चार वेळेस पत्रकारांनी विचारल्यानंतर सुद्धा तुम्ही मान्य करत नाही की jarange factor चालला. मग तसं सांगावं त्यांनी की jarange factor चालला नाही धाराशिव जिल्ह्यामध्ये. त्यांचं म्हणणं आहे की टॉमी पाना फॅक्टरवरती मी निवडून आलो, तीन लाख तीस हजार लोकांना तर त्यांनी टॉमी पाना वाटला नसेल, मग त्यांनी सांगावं कोणत्या आधारे कोणत्या फॅक्टरवरती ते निवडून आलेत. लोकांनी तर भरभरून प्रेम दिलं त्यांना, मराठ्यांनी असेल किंवा इतर समाजाने असेल, मग त्यांनी सांगावं कुणाचा फॅक्टर चालला आणि कोणत्या फॅक्टरवरती निवडून आले. आणि बघा, आमचा विरोध काय राणांना पण नाही आणि ओमप्रकाश निंबाळकरांना पण नाही, दोन्ही आमचे विरोधक नाही. आमचं कुलदैवत फक्त दैवत आमचं एकच मनोजदादा jarange patil. स्पष्ट सांगायचं म्हणलं तर ज्या वेळेस त्यांना ते तीन लाख तीस हजार मतदान पडलं तर थोडं त्यांना माझ्या मते गर्व आला असावा असं किंवा घमेंड आली असावी असं माझं स्पष्ट मत आहे. वैयक्तिक मत आहे बरं का, मी कोणाच्या मतावर बोलत नाही, माझं वैयक्तिक मत आहे. कारण तेवढ्या मतांनी निवडून आल्यानंतर त्यांची जरा भाषा पण मला बदललेली दिसली आणि भूमिका देखील बदललेली दिसली.
ओम ओमराजेचं ही बोलणं असं चुकीचं आहे. स्टेटमेंट अयोग्य आहे त्यांचं, मराठा समाजाचं म्हणजे दिशाभूल करणारं स्टेटमेंट आहे त्यांचं.
हे त्यांनी केलेलं विधान अतिशय एकदम चुकीचं आहे. का तर मराठा समाज वारंवार मूक मोर्चे, ठोक मोर्चे, एवढे आंदोलनं झाली, एवढ्या आत्महत्या झाल्या, हे सगळ्या होत असताना मराठा समाजाची गरजवंत मराठ्यांची मागणी हीच आहे की बाबा त्यांना पन्नास टक्केच्या आत ओबीसीच्या अंतर्गत आरक्षण दिलं पाहिजे. पण त्यांनी जर आता लोकसभेच्या टायमाला त्यांनी मराठा समाजाच्या समोर गेले की बाबा मी ओबीसीतून आरक्षण द्यावी ही मागणी मी संसदेत करणार आहे, पण आता जेव्हा इलेक्शन झाले, निवडून आले, तेव्हा त्यांचं ही दुटप्पी भूमिका ही समाजाला परवडणारी नाही. निवडणुकीच्या आधीची वेगळी आणि आताची वेगळी भूमिका आहे. विधानसभेला समाज ठरवल, मराठा समाज नक्कीच विचार करेल.
शंभर टक्के जर तुम्हाला माहिती नसेल तर शंभर टक्के गप्प बसावं. आणि तुम्ही असं कुठलं काम केलंय की या जनतेने तुम्हाला निवडून दिलंय? या महाराष्ट्रात जवळजवळ jarange factor सगळीकडे चालला म्हणून एवढे खासदार प्रचंड मताधिकाऱ्यांना निवडून आलेत संपूर्ण मराठवाड्यातले. यामुळं कसं आहे, ज्या समाजावर आपण निवडून येतो किंवा सगळ्या समाजावर निवडून येतो, अठरा पगड जातीवर निवडून येतो, तर त्यांच्यासाठी आपण मराठा समाजासाठी पॉझिटिव्ह भूमिका घ्यावी, अन्यथा आम्ही तुम्ही केलेल्या वक्तव्याचा निषेध करतो.
खासदार म्हणतात की पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण केंद्राकडून मिळावं.
आता ते केंद्राकडून मिळेल न मिळेल हा विषय नाही. जे मनोजदादा jarange patil म्हणते हा विषय आपण गेल्या दहा महिन्यापासून म्हणण्यापेक्षा गेल्या तीस वर्षापासून आपण या महाराष्ट्रात मांडतोय आणि मराठ्यांना आरक्षण हे ओबीसीमधूनच मिळालं पाहिजे याकरता आम्ही आंदोलन करत होतो आणि याही पुढे करत राहणार. असं तुम्ही कुठलं काम केलं की ज्या ज्या कामामुळे लोकांनी तुम्हाला निवडून द्यावं? फक्त jarange factor चालला म्हणून तुम्ही तीन लाख तीस हजारांनी निवडून आलात, यापेक्षा दुसरं कुठलं कारण नाही. आता हे जबाबदारी दोघांवर पण आहे, असा विषय नाही, एकाकडेच नाही जबाबदारी. आता राज्यानं दिलं तरी तिकडे केंद्रातनं कोर्टातनं संपत आहे, मग ते सदावर्त्यासारखा माणूस तिथं पण संपवतो, संपवायला आहेच की केंद्रामध्ये सुद्धा. पण त्याकरता आरक्षण देण्याची जबाबदारी हे राज्य आणि केंद्र हे दोघांची आहे आणि दोघांनी मिळून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे.
खासदारांचं कालचं वक्तव्य हे पन्नास टक्क्याच्या वरनं पन्नास टक्क्याच्या ची मर्यादा वाढवून केंद्र सरकारनं आरक्षण द्यावे अशी त्यांनी भूमिका मांडली आहे. आणि मनोजदादा jarange patil असतील किंवा समस्त जे मराठा समाज आहे तो मराठा समाज हा पन्नास टक्क्याच्या आतमधून आणि ओबीसीतूनच आरक्षण मिळावं म्हणून आम्ही संघर्ष करतोय. आणि यानंतरची खासदार साहेबाची ही भूमिका हे मराठाला समाजाला न पटणारी आहे. आणि मी मराठा समाजाच्या मतदा मतदानावर निवडून आलो नाही अशा प्रकारचा जो त्यांनी ॲलिगेशन केलं आहे ते चुकीचं आहे. तीन लाख तीस हजार मतदानांना जे निवडून आले हे पूर्ण मतदान हे फक्त आणि फक्त मनोजदादा jarange factor आणि मराठा समाजाचे आक्रोश यामुळं त्यांनी त्या मतांना निवडून आलेत. हा याचा विसर पडलेला दिसतोय खासदार साहेबांना. आणि खासदार साहेबांनी मराठा समाजाविषयी बोलत असताना एकदम विचारपूर्वक आणि चांगल्या पद्धतीनं मराठा समाजाला जर पन्नास टक्क्यातनं आतनं मागणी तुमची नसेल तर विरोध तर का करताय, अशा पद्धतीचा माझा त्यांना प्र-, प्रमुख प्रश्न आहे. त्यांना मराठा समाजाची दिशाभूल नाही, ते सर्वांची दिशाभूल करतायत, त्यांच्या नेत्यांची करतायत, मराठा समाजाची करतायत, त्याचबरोबर ओबीसी समाजसुद्धा करतायत. त्यांना जर मराठा समाजाचं समर्थन करता येत नसेल तर त्यांनी शांत कृपया किमान राहावं असं आमचं मराठा समाजाचं त्यांना सूचना आहे. निवडणुकीपुरता jarange factor नव्हताच, आणि जर तसं वाटत असेल तर पुढे विधानसभा आहे, त्यामध्ये पाहू काय होते काय नाही.
मुळात मराठा समाज हा पहिल्यापासूनच सगळ्याला कसं वाटतं की मराठा हा समाज जो आहे तो सक्षम आहे किंवा बलाढ्य आहे, पहिल्यापासून श्रीमंत समाज आहे, असं प्रत्येकाचं म्हणणं आहे की मराठा समाजाला कुठल्याही गोष्टीची गरज नाही. पण तसं नाही, मुळात पाहता की मराठा समाज हा श्री म्हणजे आहे काय थोड्या प्रमाणात आहे, पण बऱ्याच प्रमाणात मराठा समाजाला बी आरक्षणाची गरज कशी आहे, शैक्षणिक गो गोष्टीमध्ये आरक्षणाची गरज आहे. कारण की आता आमच्या मुलांना जवळजवळ आता शहाण्णव टक्के, पंच्याण्णव टक्के, नव्वद टक्के या मार्क मिळून सुद्धा आम्हाला कुठल्या गोष्टी म्हणजे शिक्षण नोकरीमध्ये म्हणा कुठल्या ह्याच्यामध्ये आम्हाला सवलती मिळत नाहीत किंवा नोकरी मिळत नाहीत. त्यांना जर त्या गोष्टीची माहिती नसेल तर त्यांनी त्याच्याबद्दल जास्त बोलू नये. पण माझं असं म्हणणं आहे की बाबा पूर्ण अभ्यास करूनच ह्याच्याबद्दल बोला. मराठ्यांना तर आरक्षणाची गरज आहेच आणि ती ओबीसीमधूनच मिळावी अशी आमची अपेक्षा आहे. आपण कितीही म्हणलो, काही जरी बोललो आपण आम्हाला एवढं पाहिजे तेवढं, पण ते कोर्टात पण टिकलं पाहिजे आणि ते तेवढं मिळालं तर आम्हाला खूपच झालं. थोड्याफार प्रमाणात राजकारणाच्या गोष्टीनं बघितलं तर दिशाभूल होत आहे, पण मराठा समाजाच्या बद्दल बोलत असतील तर नाही. निवडणुकीमध्ये मार jarange factor चढल्यामुळंच आज आजच्या परिस्थितीला ह्या तीन लाखाचा जी फरक आहे हे फक्त फक्त आणि फक्त मनोजदादा जरांगे पाटलाच्या फॅक्टरमुळेच पडला आहे. खासदारांना वाटत नाही तसं, पण आम्हाला जनतेला माहीत आहे ते.